Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस ग्रामीण रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचे भव्य उद्घाटन. महिलांच्या आरोग्याचा दर्जा उंचावण्यासाठी आणि कुटुंब तसेच समाज अधिक सशक्त करण्याच्या उद्देशाने केंद्र व राज्य शासनाने सुरू केलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा शुभारंभ दिग्रस येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात आला. या विशेष शिबिराचे उद्घाटन मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला लाभार्थी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला आरोग्य क्षेत्रातील मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यामध्ये डॉक्टर सुखदेव राठोड, जिल्हा शल्य चिकित्सक, सामान्य रुग्णालय यवतमाळ, डॉक्टर सुभाष ढोले, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ, डॉक्टर वीरेंद्र अस्वार, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय दिग्रस, डॉक्टर आशिष पवार, तालुका आरोग्य अधिकारी दिग्रस आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील महिलांपर्यंत हा उपक्रम पोहोचवून त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत लक्षणीय बदल घडवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
लाभ आमच्या ग्रामीण भागातल्या शेवटच्या घटकपर्यंत ज्या माता भगिनी आहे यांना होणार आहे आणि त्या दृष्टीनं याची प्रसिद्धी केली पाहिजे, याची माहिती घेतली पाहिजे आणि एक आरोग्यदायी, सशक्त आणि सक्षम समाज घडवण्यासाठी हे अभियान या ठिकाणी आहे. गरजूला याचा फायदा झाला पाहिजे. नाही तर मी साहेबांना आता हेच सांगत होतो, नावापुरतं पालकमंत्रींना म्हटलं बा दाखवायचं आहे आपल्याला उद्घाटन, फक्त उद्घाटनापुरतं घ्यायचं आणि नंतर गुंडाळून ठेवायचं, असं काही करू नका. आता आमचं सुद्धा बारीक लक्ष आहे तुमच्या तुमच्यापासून तर तुमच्या खालच्या स्लीपर पर्यंत. माहित आहे का नाही? आल्याला विचारलं मी त्याला, तिकडून आणलं कशाला इकडं, याच्यावरून समजून जा. तर तुम्हाला सर्वांना माझी या ठिकाणी विनंती आहे, पालकमंत्री आहे, मी निर्देश आदेश देऊ शकतो, परंतु विनंती मी याच्यासाठी करून राहिलो की देशाचे प्रधानमंत्र्याचं जे विजन आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं जे विजन आहे, मंत्रिमंडळाचं जे विजन आहे, शासनाच्या मार्फत चांगले धोरण आणलं, निर्णय घेणं आणि त्याच्यासाठी सर्व पैसा उपलब्ध करून देणं हे आमचं काम आहे. परंतु शेवटी अंमलबजावणी ही प्रशासकीय यंत्रणेला करावं लागते आणि तुम्हीच जर नावापुरतं हे सर्व ठेवलं तर आमचं या ठिकाणी स्वप्न पूर्ण होणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या सर्व सी एस पासून तर शेवटच्या आमच्या सर्व शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत या ठिकाणी माझी अपेक्षा अशी आहे की आपण या अभियानाच्या माध्यमातून ज्या उद्देशाने हे अभियान घेतलेलं आहे त्याची पूर्तता झाली पाहिजे, त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे. हीच अपेक्षा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांकडून करतो आणि बाकी तर तुमचे प्रश्न आम्ही सोडवतो, जसं लोकांचे प्रश्न सोडवतो. सातवा वेतन आयोग तुमचा आहे, अजून आठव्याचा सुरू चाललेलाच आहे तयारी. म्हणजे बाकीचं सर्व मधात आरोग्य विभागात आमचे कृष्णा बानोत साहेब म्हणत होते की वेळेवर पगार होत नाही आम्हाला. होते का नाही? आता अजून होत नाही? होते ना, वेळेवर पगार होत नाही. तर हे सर्व नाही होत का? तिकडं बहिणीनं असं असं केलं मला नाही का? हा, आशाचे नाही होत. आता आम्ही करतो, परंतु आता मधात काहीतरी यंत्रणा थोडीशी गडबड करून टाकते, परंतु आता त्याच्यातही बारकाईनं लक्ष आमचं देणं चालू आहे. मधात या पगाराच्या संदर्भात सुद्धा मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली आणि मंत्रिमंडळामध्ये सेक्रेटरीलाही आम्ही विचारलं, मुख्य सचिवाला विचारलं आणि म्हणून पगाराची काही अडचण नाही आहे. फक्त वरून आल्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्यानं नाही बा आपल्याला जर पगार मिळाला नाही तर आपण काम करत नाही अशा पद्धतीची भूमिका जशी तर फटाफट फटाफट सह्या केल्या पाहिजेत. पण एखादा अधिकारी अडून बसतो की जाऊ द्या ना आठ दिवसानंतर करू, अशामुळे थोडंसं मधात अजूनही लाईन दुरीचं काम आलं नाही. परंतु हे काम आम्ही लाईन दुरीवर आणू. वेळेवर तुम्हाला दहा तारखेच्या आतमध्ये पगार कसा होईल नेहमी महिन्याचा तेही पाहू, पण तुम्ही चांगलं काम सुद्धा कसं चांगलं कराल हे सुद्धा आमचं लक्ष तुमच्या सर्वांवर आहे. आणि म्हणून आपल्याला माझी या ठिकाणी सूचना आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.